अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात, अधिकारी बांधावर फिरेना, पंचनामे करेना, गरंडेवस्ती येथील शेतकरी वर्ग गहिवरला. राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. शेतजमीन तळ्याचं स्वरूप घेते, सर्व पिके नष्ट झाली आहेत. याच पार्श्वभूमीवर सांगोला तालुक्यातील गरंडेवस्ती हंगीर येथील शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरल्यामुळे खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सर्व शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गुडघ्या एवढं पाणी असताना देखील अधिकारी पंचनामे न करता, पाहणी न करता अतिवृष्टी कमी आहे असा निकष काढत असल्याचं निदर्शनास आलंय. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होऊन देखील कोणत्याही प्रकारची दाद ना अधिकाऱ्यांनी घेतली आहे ना राजकीय नेते मंडळींनी घेतली आहे. अधिकाऱ्यांनी पाहणी न करता पारे, हंगिरगे, डिस्कळ, घेरडी, नराळ अशी अनेक गावे वगळण्यात आल्याचं शेतकरी वर्गातून बोललं जात आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी CBS news Marathi पोहोचले आहे थेट शेतकऱ्याच्या बांधावरती.
मामा, काय परिस्थिती आहे पाण्याची?
परिस्थिती काय, पाऊस भरपूर झाला आहे. आता 12 मे पासून पाऊस चालू आहे.
बर.
त्यात पाऊस कधी बंदच नाही तिथनं.
बर, मोठा पाऊस आहे का?
मोठा तर आता पाणी दिसतंय समोर, पाणीच आहे खाली सगळं.
आई, तुम्ही सोडलं बिडलं असेल पाणी.
पाणी सोडायला इथं काय कॅनेल आहे म्हणून सोडायचं आता?
म्हणजे सगळं पावसाचं पाणी आहे का?
मग कसे पावसाचं पाणी आहे.
मग आता काय लोक तर म्हणते की तुमच्या हांगेरग्याला पाऊस नाही म्हणून.
पाऊस आता हंगीरगाला पाऊस किती आता 12 मे पासून पाऊस चालू आहे.
होय.
तिथनं पाऊसच बंद नाही.
आता पाऊस नाही म्हणून तर कोण आलं नाही पंचनाम्याला असं म्हणणं आहे.
अजून कोणीच आलेलं नाही इकडे.
होय, पण पाऊस नाही म्हणून आलं नाही तो.
पाऊस नाही मग पाणी कुठलं काय खालनं होईत ना आलं काय?
<laughs> अवघड परिस्थिती आहे मग.
वरनं अजून पाऊस चालू आहे.
पाऊस सध्या चालू आहे का नाही?
आता हे काय जे पीक उभं पीक आहे, आता याचं नुकसानच आहे की.
नुकसान तर जातं काय, नुकसान मग सगळं पाण्यातच आहे आता सध्या.
होय. परिस्थिती आहे ऊसाची.
परत सध्या बाबा पूर्ण कमरेवर पाणी आहे ऊसात.
बर.
असा विषय आहे, कमरेवर पूर्ण पाणी आहे, या ऊसाला पाणी लागले. सध्या काहीच करू शकत नाही ह्याच्यावर. आणि सध्या पाऊस पण चालू आहे वरनं.
हां.
आणि ह्याच्यावर आम्ही शासनाच्या माणसांनी पण ह्याच्यावर दखल कोणी घेतली नाही. एवढं कोण कोण सुद्धा आलं नाही, तलाठी आलं नाही, कोण नाही.
मग कोण आलं नाहीत का तलाठी वगैरे पंचनामा? हां.
सध्या एवढी बेकार परिस्थिती अवस्था झाली ना शेतकऱ्यांची का नाही.
हं.
शेतकऱ्यांना वैरण, जनावराला वैरण न्यायची पण अवस्था एवढी बेकार झाली. सध्या पाण्यात आहे सगळं, कशी वैरण नेणार आणि कशी करणार शेतकरी.
बर.
आणि तरी पण निसर्ग राजावरनं चालू आहे.
पाणी दिसतंय. होय.
एवढी अतिवृष्टी चालू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची एवढी हालत आहे ना, शेतकऱ्याकडे सदा शासनाला माणूस एक सुद्धा कोण बघिना झाला आहे आणि शासन पण शेतकऱ्याकडे बघिना झाले.
हं. हं.
एकदा सुद्धा हंगेरी ह्या गावाकडे कोण लक्ष नाही कोणा कुठे शासनाचं, तलाट्याचं नाही की ग्रामसेवक नाही की सध्या आमच्या ग्रामपंचायत ह्याचं पण लक्ष नाही की आपल्या गावात एवढं नुकसान झाले, एवढापर्यंत हे झाले.
हां. हं. हं. आता शासनाकडे तुमची प्रमुख मागणी काय असणार आहे?
शासनाकडे मागणी आमची एवढी झाली, जे नुकसान जेवढं झालं, जी ही झालंय ती भरपाई द्यावी शासनाने, आमची एवढी मागणी आहे.
हं.
लोकांचं अन्नाला आणि धान्याला एवढा नाश झाला ना, सगळं मातीला मिळाले, सगळं कायच करता येत नाही, सगळी एवढं अवस्था बेकार झाली.
हम्म. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की लाडक्या बहिणीला जे पैसे येतात ते पैसे बंद झालं पाहिजेत आणि सर्वसामान्य शेतकरी.
बंद झालं पाहिजे. काय करायला लाडक्या महिन्यात 1,500 देण्यापेक्षा आमच्या शेतकऱ्यांना कुठं जर पैसे द्या, शेतकऱ्यांना हे करा, शेतकऱ्याचे नुकसान भरपाई द्या.
शेतकऱ्याचा फायदा होऊ द्या. आमच्या धान्याला हमी भाव फिक्स द्या.
हम्म.
हा, आणि आमची जी धान्य आहे ना, आमच्या ह्या धान्याला हमी भाव द्या. आम्हाला लाडकी बहीण नको, काय नको, आमची जी धान्य आहे, मका आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, ह्याला हमी भाव द्या.
पीएमचे सुद्धा गरज नाही कोणाला.
आम्ही शेतकरी आनंदात हे करील.
हम्म. हम्म.
आमची लाडकी बहीण नको, तुमचं काय बाकी नको, आमच्या फक्त शेतकऱ्याला हमी भाव द्या, आमचा शेतकरी सुखात राहील आणि आमच्या दुधाला रेट द्या, एवढ्यापर्यंत.
हम्म. हम्म. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की लाडकी बहिणीचे पैसे बंद करून जे आपल्या शेतामध्ये माल पिकतो त्याचं हमी, त्या मालाला हमीभाव आला पाहिजे.
हां हां, हमी भाव आला पाहिजे.
तर हमीभाव आला तरच तुम्ही दुसरी चार माणसं जगू शकता, एवढी ताकद आहे शेतकरी राज्यामध्ये.
हा, जगू शकतात ते. एवढी शेतकऱ्यात ताकद आहे आमच्या शेतकऱ्यात. तुम्ही हमी भाव दिला, आमची चार लोक काय चार कुटुंब आमची जगू शकतात या शेतीवर. आमची शेतीमध्ये आमची माती ही सगळी शेतीमध्ये आमची ह्या शेतीवर आम्ही जगू शकतो.
हा. हम्म.
आमची लाडकी बहिणीवर आम्ही नाही जगू शकत. तुमचे 1,500 कुठे पुरणार आहे?
हम्म.
1,500 आज महिना घेत 1,500 आमच्यात कुठे पुरणार आहे? 1,500 आमच्या या याला असा विषय.
हम्म. म्हणजे तोडकी मदत देण्यापेक्षा आमचं जे पीक आहे त्यालाच चांगल्या प्रकारे हमीभाव.
हां, जे आमचं हक्काचं आहे ते आम्हाला द्या, आमची जी नुकसान झाली ते आम्हाला हक्काचं द्या, तुमचं आम्हाला काय नको, आमच्या जी नुकसान झाले ते आम्हाला द्या भरपाई.
आता ह्या पावसाच्या अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालंय याचे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
हां हां, मिळाली पाहिजे. हे पाहा सध्या पाण्याचं पूर्ण नुकसान झालं, शेवाळ लागले खाली पाण्यात सध्या, थर आला शेवाळा, एवढा बेकार अवस्था झाली आहे.
हम्म. हम्म.
शेतकऱ्यांना सध्या रस्ता नाही जाण्या गावाकडे दूध घालण्यासाठी, एवढी लोक चालत जातात दूध घालण्यासाठी, एवढे लोक बेकार परिस्थिती झाली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सध्या काय सांगायचं, जर्शींना सध्या जर्शीची तर अवस्था अशी झाली ना सर, लंपीचा तर सध्या असा पराभव सुटला ना, लंपीचा त्यात आणि रोग सुटलाय.
येईना असून घालायचं काढायचं.
हम्म.
एवढा शेतकरी आमच्या संकट आलेत आणि त्याच्यावर ही संकट मोठं आलंय.
हम्म. हम्म.
शेतकरी जगावं का मरावं हीच विचार शेतकऱ्यांना पडला सध्या. असं अवस्था झाला, एवढ्या मोठ्या प्रसंगातून शेतकरी तरी पण हे करतोय, तरी पण शासन ह्याच्यावर दखल घेत नाही.
हम्म.
शासन निवांत, शासनाची नुसती आज दंगाबाजी चालू आहे तिकडे त्यांची.
हम्म. जी काय परिस्थिती आहे?
शेताची आता आपण बघताय ना, ही एक आपल्या शेतीचा एक कोपरा आहे.
हम्म. बर.
इथून 5 ते 6 एकर शेतीचा बांध आहे पलीकडं.
बर. हा.
हे उलट चढाचं ठिकाण आहे, पलीकडे उतार आहे.
बर.
तिथून जे पाणी भरत आलंय ते इथपर्यंत या शेती ह्या बांधापर्यंत लागलं. ही एक कोपरा आहे.
बर.
5 एकर 7 एकर 8 एकरचा बांध आहे. किंवा आता रस्त्याच्या पलीकडे जावा, तिकडे जरी गेला तरी पण पाण्याची हीच सध्या परिस्थिती आहे.
हा. हा. परिस्थिती आहे. हा हा हा.
आणि विषय म्हणजे सांगू, आता ही तुमची CBS News, मी विशेष आभार मानेन, कारण की आता सध्या न्यूजवाल्यांना फक्त राजकारणाच्या गाथा मांडायला आवडते, त्या शेतकऱ्यांच्या व्यथा मांडायला कोणीही येत नाही किंवा या हंगिरक्यात आमच्या कोणी आलं नाही.
हा. हा.
तुमची CBS News पहिल्यांदा आली, त्यामुळे आम्ही त्यांचं पहिल्यांदा आभार मानतो.
हा. बर.
आणि इथं माझी शेती जरा साईडला आहे पलीकडं, इथं हे शिवाजी रावबा गरंडे यांची शेती आहे आणि ही सध्या एक कोपरा आपण पाहतोय, हा एक कोपरा आहे.
बर. बर. हम्म.
तर अशी माझीच किंवा ह्यांचीच नाही, संपूर्ण गावाची किंवा संपूर्ण तालुक्याची जिल्ह्याची हीच अवस्था आहे सध्या परिस्थिती आहे.
हम्म. बर.
आणि सरकारचं मत काय आहे की अतिवृष्टी झालीच नाही.
हं.
अतिवृष्टी झाली नाही तर आज हवामान खात्याला पाऊस किती पडणार आहे हे मोबाईलवर कोण दावते?
हं. हं.
हवामान खातं दाखवते. मग हवामान खातं दाखवते तेव्हाच आम्हाला समजते बाबा आज एवढा पडणार आहे, उद्या तेवढा पडणार आहे.
हं.
हे काय घन सेंटीमीटर किंवा हे आम्हाला शेतकऱ्यांना काही समजत नाही, पण आम्हाला जसं दिसतंय ते फक्त तुम्हाला पण सध्या आता दिसतंय.
हं. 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 हं.
आणि आमची एकच व्यथा आहे की ह्या न्यूज रिपोर्टरवाल्यांनी राजकारणाचं जास्त दाखवण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या व्यथा जरा जास्त मांडाव्यात अशी माझी विनंती.
हं. हं. नाही, आता ते ई पीक पाणी आहे, त्या संदर्भात काय सांगू शकाल?
ई पीक पाण्याचा विषय काय आहे, त्या ज्या आता जी समजा एखादा आपल्या गावचा अधिकारी आहे किंवा ज्याला अधिकार आहे त्यांना अशी एखाद्याही गावात येऊन त्यांना सांगायला पाहिजे की बाबा ह्या ह्या पद्धतीनं तुम्ही ई पीक पाण्याची फॉर्म भरू शकताय किंवा तुम्ही त्याची लाभ घेऊ शकताय.
हं. हं.
असं लाभ घेणार आता आम्हाला शेतकऱ्यांना सर्वसामान्यांना माहित नसते त्याचा कसा लाभ घ्यायचा.
हं.
आता मगाशी गरंडेंनी काय सांगितलं, माझ्याकडे मोबाईल सुद्धा नाही, तर ती लाभ घेऊ शकत नाही आम्ही.
हं. हं. हं.
त्या लाभ घेण्याचा ज्याला माहिती आहे त्यांनाच आपलं त्यांनी येऊन माहिती दिली तर आम्हाला माहित होणार लाभ कसा घ्यायचा.
हं. हं. मग तुमचं म्हणणं असं आहे की ती इतर नियम अटी लावण्यापेक्षा शेतकऱ्यांना सरसकट मदत केली पाहिजे.
हा हो, बरोबर आहे. आता कसं आहे, आता समजा आम्ही आहे, आता माझी जमीन माझ्या आजोबांची जमीन आहे, आता माझे आजोबा एक्सपायर झालेत, ते अजून त्याचा वारसा लागून नोंद होऊन जमीन वडिलांच्या नावावर येणार.
हं. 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 हं.
जर वडिलांच्या नावावर उताराच नाही तर सध्या आम्ही त्याचं ई पीक पाणी वडिलांच्या नावावर कसं लावू शकतो?
हं.
नाही लावू शकत.
हं.
किंवा लाख अडचणी असतात.
हं, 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 हं.
आज आता आमची शेती, माझ्या शेतीत असं आहे पलीकडे आता की माझ्या शेतीत उभा राहायला जाता येत नाही, इतकं घुसते गुडघे, इतकंही घुसते, त्यात उभा राहता येते का जाऊन ई पाणी पीक पाणी करायला?
हं, हं, हं. हं. हं.
तर ई पाणी पीक पाणी करायची गरजच काय? सगळं संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की आज पाऊस आहे, पूर आहे, अतिवृष्टी आहे, तर सरसकटच मदत केली तर एक नंबर होईल.
हं. पाऊस आहे नाही आपल्याकडं?
पाऊस भरपेट आहे, शेरड वाटलं हिंडवाल्यानं बांधाय निवारा नाही.
बर.
पाऊस आहे, मका पाण्याने गेली, बाजऱ्या पाण्याने गेल्या.
हा. मका किती होती?
मका होते 10-20 पोती तेवढी, ती बी गेली.
बर.
आता काय खायचं, काय राहायचं, काय कसं, शेरडाला निवारा नाही, रस्त्यावर उभा राहिल्या ना.
हा.
नुकसान भरपेट झालं. हे गायांना काय जागा नाही, गोठा नाही.
हा. जर्श्या किती आहे त्या?
जर्शी आहे ते 5-7 मध्ये आजार आला, 2-4 मेल्या.
बर. कुठला आजार होता?
आजार काय लंपी म्हणून म्हणली, लंपी आहे म्हणून 2 गाया गेल्या, देशी गाई गाय गेली, खोंड खोंड गेलं.
हा. बर. हा. मग काय नुकसान भरपाई मिळाली का नाही?
एवढी काय काय मिळालं नाही बघा, मिळत नाही म्हणते ती. मग आता काय माहित कोण असतो.
कोण म्हणलं मिळत नाही?
हा, मिळत नाही म्हणते ती बा, 4 जनावर गेली बघा.
होय. काय मिळालं नाही त्याचं?
हा, काय काय मिळालं नाही, नुकसान झाली. पाणी आता असं झिम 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 पाऊस लागला, अंगोराला निवारा नाही, त्यामुळं गेली 4 जत्रा गेली.
हा. हा.
दिशी खोंड गेलं, दिशी गाई गेली, 2 जर्शी गेल्या.
किती दिवस झालं पाऊस चालू आहे?
पाऊस आता महिना पाऊस आहे बघा.
होय.
महिना पाऊस आहे.
मग आता तुम्ही भिजत आलाय शर्टांना.
भिजते ना, कुठं बांधायची? काल वेळभर पाऊस सोडली नाही ती, आज सोडली ती. जरा पाऊस न रस्त्यावर येऊन उभा राहिलोय, निवारा तर पाहिजे नाही.
हा, मग त्यांना खायला काय शर्टाला आहे का रानात?
रानात काय पाणी नेहली तर घुसवून बसते ती, कुठे हिंडवायची?
होय,
माळाला जावं तर पाऊस झिमझिम चालू आहे कालच्यान.
अवघड आहे की मी सगळं.
अवघड म्हणजे सगळं अवघड आहे बघा. मका अशी कणसाला उगुल्या, लोकांची भरपेट नुकसानकी झाली आहे.
हा,
पाणी बघितलंय कसं आहे?
बघितलं आता पाणी लय दिसतंय या मग आता.
हा, ही बघा पाणी, ही मका, ही पीक घालाय जित्राबाला नाही, वैरण नाही घालाय, त्याचं पीक तर गेलं.
हा हा, काय नाव तुमचं?
ऋषिकेश गरंडे, ऋषिकेश बिरा गरंडे.
बरं, काय परिस्थिती आहे सध्या पाऊस?
परिस्थिती काय, सगळं टोटल पाण्यात आहे. ही आपण आता एका कोपऱ्यात उभा आहे, पुढे जाईल तसं गुडघ्यापर्यंत पाणी.
बर, किती एकर मका आहे?
ही टोटल त्या कडेपासून ह्या कडेपर्यंत 2 2.25 एकर मका आहे.
बर,
सगळी पाण्यात आहे.
सगळी पाण्यात आहे का?
हा, सगळी पाण्यात आहे. सध्या परिस्थिती असं आहे, मका तोडायला येत नाही, हाही जाग्याला कुजून चालले.
बर,
जनावरांना वैरण सुद्धा नेत नाही, न्यायला येत नाही. आपले चार जनावर, चार जरशा, तीन मसरा आहे ती.
हां
त्या इथनं कशी न्यायची ती रस्त्याला गेले, रस्त्यावरनं गाडी जात नाही, इथनं वैरण तोडायला येत नाही.
हां, मग रस्ता चांगला नाही का?
रस्ता चांगला नाही आणि जरी न्यायची म्हणले तरी ह्यातनं तोडून न्यायला येत नाही.
बर, मग आता ही जी कणसं दिसते ते
आणि त्यात रस्त्याची बॉम्ब आहे.
हा,
किंवा कॅम्बळ दिसते याचा फायदा?
फायदा काय नाही, जागेवर कुजून चालले आता.
होय, कुठून जाणार का आता हे?
हा, कारण कुजूनच जाणार. पाणी एवढं यातनं काढता येत नाही आणि काढलं तर वर टाकायचं कुठं, पाऊस चालू आहे.
हां, आता शासन काय तर देईल की मोबदला.
शासन काय, शासनाला आणखी माहित सुद्धा नाही की इकडचं.
मावशानो, एवढा पाऊस चालू आहे, तुम्ही आलाय शर्ट घेऊन, कशासाठी आलाय शर्ट घेऊन इथं?
काय करायचं? पाऊस आहे, काय करायचं?
पावसात काय करायचं?
पाऊस उघडण्या झालाय तर काय करायचं?
लागली पाणी रानात मी गेलं, पाक पिक बिक सगळे
हां,
सगळी पीक गेलं सगळं, बाजरी सगळी पाण्यात गेली, मका गेली.
पाण्यानं. हा गेली, मका केलेली पाण्यात, तुरी गेल्या पाण्यात केलेल्या.
घरात सकट पाणी आहे तर चुली मोर आम करून खायची पंचायत त्यांची.
ह खायची पंचायती आम्हाला
होय, सगळीकडे पाणीच आहे का?
हा, पाणीच
चौकड पाणी आहे
सगळीकडे पाणी.
आहे सगळं.
तर.
मग आता ही शर्ट घेऊन आलाय, शर्टांचं काय?
काय ना शेवढं उभी नादी लागलेली
आता
कुठे पावसात लागली ती करायला.
पाण्यात मरली काल आमची दोन जनावर.
होय,
हा
हा, पावसानं पाण्यानं,
पावसामुळे मेली दोन जनावर.
हा
पावसामुळे मेली ती. काल दोन
मग काय
पावसामुळे मेली.
चाकरी द्यावा त्यात अशी लागली.
मग ते डॉक्टरला वगैरे काय सांगितलं नाही का तुम्ही, जनावर मेले ते असं झालंय?
नाही सांगितलं हो बाई, आम्हाला तर एवढं काय माहित आहे.
माहितीच नाही काय? हां हां हां,
डॉक्टर तर येऊन येऊन ते काय करणार, इंजेक्शन देऊन हाय तेच हाय की हाय बरं आहे म्हणते ती जाते ती.
हा, पैसे
कशात पैसे तर.
म्हणजे डॉक्टर येऊन पैसे काढून घेऊन जाते, संपला विषय.
हा,
अवघड परिस्थिती आहे मग.
मग
मग काय करायचं
काय करायचं?
आता कुठं कामाला
आणि
किती दिवस झालं पाऊस
कुठं जाय,
डॉक्टरला कुठं पैसे?
चालू आहे?
पाऊस आज लय दिवस
महिना होऊन गेलं.
महिना होऊन गेला पाऊस आहे.
होय, असं बारीक चालूच आहे.
चालू आहे
बारीक आहे आता, बारीक आहे, ह्याच्या अगोदर लय मोठं होतं पाऊस.
मोठं पाऊस होतं का?
हा, बाहेर घरात बाहेर निघाय ना, जित्रा उपाशी
असं वावरा सुद्धा जायत नाही एवढं दिसते ना निघायना.
हां हां हां.
आम्हाला
आता तुम्हाला आठवतं का ह्याच्या आधी असा पाऊस कधी झालता का?
कधी नव्हता पाऊस.
कधी नाही झाला.
एवढा मोठा पाऊस कधी झाला नाही.
हा, कधी नाही झाला.
बर बर. आता काय शासनानं काय मदत केली पाहिजे का?
करायला लागते, आम्ही काय करायचं आता?
आता करायला आम्ही काय करणार सांग?
काय खायचं तर ही पाक गेली पिकं.
खायचं काय? कुठं कामाला जायचं म्हणलं तरी का असं कसं जायचं कामाला?
ह्या पावसा पाण्यात कुठं जायचं, कुठं खायचं या पोटाला?
हां
काय करायचं शेवटी? ही घेऊन मेलेलं बरं नाही का ते काय तर खाऊन मग इलाज पर्याय नाही त्याला.
हां. नाही, मरून तर काय करायचं, काय कोणाचा फायदा त्यात?
आता इलाज नाही, काय करायचं?
तर काय करायचं, पाऊस लागलाय तर.
तुम्हाला बी दोष ठेवता येत नाही आणि दुसऱ्याला बोलता येत नाही काय.
हां. अशी परिस्थिती झाली आहे.
हा.
बर बर. आता पाऊस तर चालू आहे, तुम्ही मेंढरं घेऊन इथं आलाय.
पाऊस चालू आहे, आता काय करायचं? पावसातच दोन रोज मेंढर कोंडून नाही आता.
बर
हा, आता आज सोडली ती मेंढर, 2 रोज झालं पावसातच मेंढर आहे, घरातच आहे ती.
बर.
पावसामुळे बाहेर निघूच दिलं नाही.
आता किती दिवस झालं पाऊस चालू आहे?
आता 5-6 रोज झालं पाऊस चालू आहे, सारखाच चालू आहे.
होय.
हा,
मग मेंढरांना आता काय चारा इकडं तिकडं कसं?
आता कशा चाराला ही चारा खाऊ देत नाही पाऊस, तर घरात काढून देत नाही बाहेर बाजूला.
हां.
हा.
बर बर बर. मग मका वगैरे शेतात काय परिस्थिती?
मका आता काढायला जायला लागत नाही, ते कुजून जाते राहत.
म्हणजे काढायला जायला लागत नाही म्हणजे?
आता कशाला पाणी त्यात चाललंय, 2-4 मोटर जाऊन कशाला जातोय काढायला, कोण जायचं घुसून?
होय
म्हातारी माणसं आम्ही काय घुसून बसायचं का त्यात?
होय.
हा,
मग आता शासन काय तर मदत देईल की.
काय आता ते बघते तोंड कसं करते आता शासनाच काम आहे ते बघणं, आमचं काय काम आहे त्यात?
होय. ते आता शासन म्हणतंय पीक आपल्याला पैसे पाहिजे असेल तर ही पीक पाणी करायला लागते म्हणते मोबाईलवर.
बर बर.
तुम्हाला कळतंय का मोबाईलचं काय?
मोबाईल काय कळत नाही मला.
मग आता ती मका मग पाण्यातच जाते.
जायला की तरी जायला काय त्याला कुठं पैसे खर्च झाला का आता गेलं तरी गेलं, राहील तर राहील.
बर.
हा, मग काय एकर 1.5 एकर आहे.
किती एकर आहे मका? 1.5 एकर आहे. 1.5 एकर आहे म्हणजे एक 4 पिशव्या गेले ते त्यात.
हा, 4 पिशवी आहे.
मग तरी पण 20,000पर्यंत गेलाय खर्च तुमचा.
20-25 मग म्हणा, त्याला काय खर्च थोडा आहे, सगळी मेहनत मेहनत.
होय. आता नुकसानच आहे की काय.
नुकसान मग काय करायचं आता? नुकसान पावसानं नुकसानच केलं म्हणजे काय करायचं?
वय किती आहे तुमचं?
वय माझं 70च्या मोहरा असेल.
मग आता 70 वर्षाचा असा पाऊस कधी झालता का?
70 वर्षात आता पाऊस कधी झाला नव्हता, पहिलीच बारी, पहिली वेळ.
होय, ही पहिलीच पहिलीच वेळ आहे. अजून 4-5 दिवस पाऊस आहे असं म्हणतंय शासन.
असतं तर काय आता कधीच नाही झाला पाऊस आमच्या जन्मल्या पण आता पाऊस झाला नव्हता, पण ही पहिलीच वेळ आता पाऊस असे कोणी हां ना असं ही कालवा करणे.
बर बर. अवघड आहे सगळं मग.
मग आता अवघड, आता काय करायचं?
महिना झाला पाऊस चालू आहे, सारं घर पडलंय, नुकसान लय झालंय, सारी पिकं पाक होऊन गेली पाण्यात.
काय काय नुकसान झालंय पिकाचं?
मका, बाजरी, ऊस सगळं पाण्यात आहे, ऊस पडले आता सगळं
हां. घर पडलंय का तुमचं?
जनावराला वैरण नाही.
पडले की.
हां हां हां. ही जनावर तुमचीच आहे ते का?
आमचीच आहे ती.
आता हे चिखल दिसतोय खाली सगळं.
सगळं चिखल आहे, पाणी आहे, सगळ्या पाण्यात जाईल, लेकरा बाळांना सुद्धा फिरायला.
होय.
हां,
आता ही दूध देणारे जनावर आहेत सगळे.
सगळे दूध देणारी जाईल.
मग आता पाऊस चालू आहे, कसं काय नियोजन? सगळे चिखलच.
काय नो बस चिकुलच आहे, पाण्यातच आहे सगळं.
होय.
शासन काय आमचं काय लक्षण घेणार काय बघेना.
होय.
हा.
काय केलं पाहिजे शासनानं?
घर गोरगरिबाची सुई जगण्याची, लेकरं बाळं ही कशी जगायच्या पावसात, जनावर कशी जगवायची?
हां. त्यामुळे आता
नुकसान तर भरपूर झाले, सगळं पाण्यात आहे ते धानं.
हां.
वैरण सुद्धा जनावरला कवळा काढून आणायत नाही एवढं पाणी.
बर. पण सरकार म्हणतं की आपलं म्हणजे आपलं सांगोल्याचं प्रशासन म्हणतंय आपल्याकडे पाऊस नाही.
पाऊस ना आता त्यांना दावा की पाणी हे सगळं.
होय.
हा, भरपूर आता सगळं पाक कळतं की मोबाईलवर पाणी किती आहे ते.
मग आता ती तिथनंच बसून बोलते ते वाटतं मग.
<laughs> आता तुम्ही तत्न बोलताय पण
तुमचं वय किती आहे मावशी?
माझं वय आहे 60.
60 वय आहे. 60 वर्षात कधी असा पाऊस झालाय का ह्या गावात?
ह्या गावात त्याच्या पाठीमागे एक मागल्या 20 वर्षात झालता, त्याच्यावर नाही असा झाला.
नाही, एवढा मोठा पाऊस होता का?
एवढा मोठा नव्हता, कमजोर.
नव्हता.
पण महिना पाऊस झाला, पाऊस उघडना, सारं नुकसान झाले, मळ्यात नाही, मांदाळ बांध फुटलेली, सगळे धानं भोवती लागलेली.
बर बर बर. हां. हां.
जनावरला घालायला सुद्धा काय नाही, माणसांना खायला आणायचं लांब जर राहिले पर ती जनावरला घालायला सुद्धा वैरणी नाही.
हां.
पाण्यातनं काढायच्या कशा, कमरेकचं पाणी टकुरेकचं पाणी रानातनं.
काय नाव आपलं?
शिवाजीराव बागरंडे.
काय परिस्थिती आहे मकाची?
मका काय सडली पाण्यात, पाऊस लय झालाय, अतिवृष्टी झाली.
किती आहे मका?
5 एकर.
5 एकर मका आहे.
हा,
खर्च किती झालता मकाला?
25-30 हजार रुपये गेले सगळं.
30,000च्या आसपास खर्च झालाय.
हा,
आता ह्यातनं काय मिळू शकतं का?
काय सडले सगळं, उगवले सगळं.
होय. बरं, काय पंचनामा वगैरे झाला का नाही अजून?
नाही, कोण आलं नाही हो.
कसं काय तुम्ही कळवलं नाही का?
काय नसतेच अधिकारी जागेवर नसते, कोणाला कळवायचं.
म्हणजे अधिकारी जागेवर कोण नसते ते. बर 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 बर.
आठवड्यात एकदा येते भाऊसाहेब.
बर, तलाठी भाऊसाहेब आठवड्यातून एकदा येतंय. कृषी सहाय्यक अधिकारी कोण काय?
कोण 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 नाही, कोण सुद्धा नाही.
होय. बर बर. ते ई पीक पाणी केलं का तुम्ही मोबाईलवर?
काय ना, मोबाईल नाही आपल्याकडे, कसं काय ऐकवायला करायचं काय?
ते सध्या पावसाचे
पावसान काय आम्हाला हे फिरायला सुद्धा बाहेर पडायची चोरी झाली आहे. जनावराला माणसाला नाही ते नाही अन्न पाणी करून मग जनावरला तर आमच्या अन्न पाणी कसलंच नाही. आणि काय सगळं पाण्यानं गेलं. मका हाय, तुरी हाय, द्या बाजरी काय रानापर्यंत जायला येणार ते आम्ही काढणार कसं आणि घरी आणणार कसं?
रस्ते नाहीत का जायला तिथं?
कशाला रस्ता आहेत? माळाने पाणी गुडघेवड घुसायला आणि कुठं रस्ता आहे?
होय.
जायलाच रानात जायलाच येत नाही तर आम्ही कसं जाणार आणि ते पीक कसं काढणार आम्ही?
हम्म.
आधी केलं सगळं, मग मुलकाचं महागान बी घातलं आणि आता पाणी 2 महिने पाऊस नव्हता, कसं तर रात्र दिवस डोळं फोडून आणलं पीक.
हम्म. हम्म.
आता काढा येईना, आता काय करणार आम्ही, कसं जगणार आता?
अवघड परिस्थिती आहे.
हा मग
मग शासन देईल की मदत काय तर?
आता शासन आता काय आपल्या हातात काय, आता शासनाच्या हातात आहे सगळं.
हम्म.
आमच्या घरदार सुद्धा आम्हाला आता राहायला सध्या ही झाली आम्हाला.
मग घरकुल वगैरे मिळालं असेल की तुम्हाला?
घरकुल नाही ते अजून.
अजून नाही ते. म्हणजे ज्याच्या घरात ट्रॅक्टर आहे, 20-20 एकर जमीन आहे त्यांना मिळायला असतील.
हा, त्यांना मिळालं असते. आमच्या तर गडी माणूस सुद्धा राबायला नाही. अपंग आहे ती एक मिस्टर आहे ते अपंग आहे आमचा.
हां
कोण पण आम्हाला कोण विचारत पण नाही.
हां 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 हां.
पाऊस भरपूर झालेला आहे, गुडघ्याला पाणी लागले, समोर दिसते न्यूजवाले रिपोर्टर.
बर, आता काय शासनानं मदत?
शासनाने अजून बघायला आलं नाही तर मदत काय देणार आहे आपल्याला?
म्हणजे अजून बघायला जाणार तर मदत यायचा विषयच लांब आहे.
विषय लांबच आहे.
तुमची मागणी काय असणार आहे शासनापर्यंत?
शासनाला सरसकट मदत जाहीर करावी शेतकऱ्यांना.
हां, पंचनामे न करता का पंचनामे करून?
पंचनामे केलेले भारी जाईल, सरळ दिसते ना प्रत्यक्ष त्यांना.
काय परिस्थिती आहे सध्या?
सध्या घर पाक गळलंय, पडलंय, बसायला जागा नाही, करून खायला सुद्धा जागा नाही.
बर.
आहे असं पावसात रात ना ध्यास पावसातच आहे.
बर. किती दिवसापासून झालं पाऊस चालू आहे?
झाला की महिना महिना सव्वा महिना सारखं चालूच आहे पाऊस.
होय. मग काय कोण बघायला आलं नाही अजून?
कोण बघायला यायचं लांबच राहिलंय.
हां.
कोणी आमचं हीच केलं नाही, उशापासच केलं नाही, कोण आमच्या घरापत्र बी कोण आलं नाही.
बर.
सारखं पावसातच आहे आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. आता नुकसान काय काय झालंय तुमचं?
आमचे घर पडलंय, मका ऊस समजा तुरी पाण्यात गेले द्या, काय जेवढं आहे तेवढं पाक बाजरी पाक पाण्यात गेले.
हां. मग आता घर पडलं ही काय बघायला कोण तलाठी हे कोण आलं नाही का अजून?
कोणच आलं नाही,
मग त्यांना माहितीच नसेल हो.
कोण आलंच नाही तर काय माहिती हो त्यांना. आम्ही कळवो तेव्हा ते तलाठी कोण आमच्यापर्यंत येणार.
होय.
पाऊस आपदा उठलेला आहे पावसात, लई पाऊस झालाय, घर पडली ती, जनावराला वैरण आणायला येईना, घालायला येईना, जनावरांची आपदा उठली, सगळं वाहून गेलं पाण्यात, कसं करायचं?
हां. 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 आता शेतात काय आहे का नाही?
होय हाय की, चाललंय सगळं पाण्यात वाहून.
हाय पण शेतात वाहून पाण्यानं सगळं वाहून चाललंय.
हा आता हाता तोंडाला आलेलं चाललं निघून.
बर, मका किती होती तुमची?
मग काय की बक्कळ आहे की.
होय.
हा
आता त्यातनं काय फायदा आपला होईल का?
आता काय फायदा व्हायचा, कुजून गेलं.
कुजून गेलं सगळं.
हा
बर बर बर. ही पत्र्याचं घर तुमचंच आहे का?
हा हे आमचं जाई पत्र्याला.
मग आता किती दिवस झालं पाऊस चालू आहे इथं?
पाऊस आता महिना होत आला की.
होय.
हा
बर बर बर. मग काय शासन नुकसान भरपाई देते का?
एक माणूस कोण आमच्यापर्यंत आला नाही, काय बघितलं नाही, काय माहिती घेतली नाही.
अच्छा, म्हणजे माहिती घ्यायला तुमच्याकडून माणूसच अजून कोण आला नाही तर भरपाई द्यायचा विषयच लांब आहे.
हा विषय लांब.
असं आहे होय.
पाणी लय फूट जास्त आहे.
किती असेल पाणी हो?
तरी पण 3 फुट आहे बाहेर पाणी.
लय पाणी घ्या, अवघड आली सगळं आता.
हो, 3 फुट आहे बाहेर पाणी आरामशीर.
बरं, बरं.
आज जवळजवळ 15 दिवस झाले ऊसात पाणी.
होय.
हा, 15 दिवस झाले.
आता घ्यायला काय तर चार बीर काढून का नाही
तार काढले तिकडं तरी पण आवरत नाही पाणी.
कोणा रानात सोडायचं?
सोडायच कुणा रानात खाली. तार काढून ह्यांच्या परत दुसऱ्या ऊसात जाते खाली.
ते यार शाळेला गेला नाही तुम्ही अजून?
शाळेला पावसामुळे सुट्टी.
पाऊस कुठे आहे आपलं? नाही की.
मगाशी होतं त्यामुळे सुट्टी दिली.
होय. मग पाऊस मोठा झालाय.
हा,
मग शाळेला
शाळेला जाऊन आलो, सुट्टी म्हणून.
सुट्ट्या म्हणल्यावर माघारी आला होय. बरोबर. वाट आहे आता तुम्हाला गावात जायला?
वाट नाही.
मग कसं काय डांबरी झाले म्हणून सांगितलं की आम्हाला कोणीतरी येताना. आम्हाला इथे येताना त्या लोकांनी सांगितलं की शाळा इथं डांबरी झाल्या तुमच्या गरंडी वस्तीला, सगळ्या चिकुलच आहे.
नाही झाली नाही, चिखलच आहे.
होय. कितवीला आहे तुम्ही?
मी आठवीला आहे.
आठवी. तू पाचवीला आहे? तू तिसरीला.
उघडा डोळे पहा नीट, ही आहे खरी परिस्थिती पावसाची. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.